प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मुदत संपत आलेल्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबरमध्ये संपन्न होणार असल्याची शक्यता दिसून येत आहे. मात्र इच्छुक उमेदवारांना निवडणुका लांबणीवर पडल्याने हिरमोड झाला आहे. गतवर्षीपेक्षा यंदाच्या विधानसभेला मिरजेतून अनेक इच्छुक चेहरे तयार झाल्याने विधानसभेची चर्चा जोरदार आहे. तर सध्या तोडीस तोड उमेदवार यंत्रणेत दिसू लागल्याने ऐनवेळी कोण मॅनेज होणार ही उत्सुकता शिगेला गेली आहे. विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी गाजवलेल्या तिन्ही वेळच्या कार्याचा आढावा घेतल्यास त्यांच्यासाठी ही निवडणूक सध्या सोयीस्कर असल्याचे एकंदरीत मतदारसंघात चित्र आहे. तर पक्ष कुठलाही असला तरीही सुरेशभाऊ खाडे यांच्या छत्रीछायेखाली अनेकांना सहारा मिळाला आहे. सर्वसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी व त्यांचे सुपुत्र सुशांत यांनीही मतदारसंघात गाठीभेटी घेऊन मोठा जनसंपर्क निर्माण केल्याचा फायदा बहुतांशी या निवडणुकीत निश्चित घडेल. मात्र सुरेशभाऊ खाडे यांच्या सावलीप्रमाणे सोबत असणाऱ्या मोहन वनखंडेंनीच यंदा वेगळी चूल मांडल्याने ही निवडणूक महत्त्वाची ठरली आहे. सध्या तरी ते प्राधान्याने भाजपकडे उमेदवारीची मागणी करत असून आपल्याला उमेदवारी मिळेल असा ठाम विश्वास व्यक्त करत आहेत. तर मोहन वनखंडे यांचा दिलदार दोस्त व जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी जनसुराज्याला ही जागा सोडावी अशी मागणी लावून धरली आहे. पक्षाचे अध्यक्ष विनय कोरे यांनी तब्बल चौदा जागांची मागणी महाराष्ट्रात केली आहे. करवीरला तर जनसुराज्याचा उमेदवारही घोषित झाल्याने असा प्रकार मिरजेतही करण्यासाठी चाचपणी सुरू आहे. मिरजेतील भाजपच्या उमेदवारीवर अनेक समीकरणे तयार असून भाजपमधून पहिल्या यादीत सुरेशभाऊ खाडे यांचे नाव जाहीर होण्याचे संकेत अनेक सूत्रांकडून येत आहे. असे झाल्यास मोहन वनखंडे यांनी पुढील काही डावपेचही तयार ठेवले असल्याची चर्चा आहे. लोकसभेला धडाकेबाज निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडी चांगलीच जोशात दिसून आली. लोकसभेला मिरज मतदारसंघातून विशाल पाटील यांना मिळून आलेले मताधिक्य हे म्हणजे महाविकास आघाडीचे नव्हे तर संजय काका पाटील यांच्या नाराजीतून पडलेली मते होती. बऱ्याच ठिकाणी संजय काका यांच्याविषयी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त करून आपण विशाल पाटील यांना पाठिंबा देणार असल्याचं जाहीर करून पाठिंबा दिला होता. मात्र ही सर्वच मते महाविकास आघाडीची नव्हती. यातच विशाल पाटील यांच्यावर उमेदवारीवरून झालेला ड्रामा व अन्याय याचीही मोठी लाट व सहानुभूती विशाल पाटील यांच्या पाठीशी उभी राहिली. यातून मोठे मताधिक्य विशाल पाटील यांना मिळालं. मात्र मिळालेले मताधिक्य हे महाविकास आघाडीचे असल्याचा भ्रम नेत्यांचा झाला.
विधानसभेला काँग्रेसमधून सी आर सांगलीकर हे प्रबळ दावेदार आहेत. आधीच्या निवडणुकीत इच्छुक असणाऱ्या सांगलीकरांचा डाव काँग्रेसमधल्या काही वरिष्ठ नेत्यांनी मोडला. उद्योगपती असणाऱ्या सांगलीकर कायम काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिले. केवळ काँग्रेसचा हातच भाजपचा पराभव करू शकतो, इतर चिन्ह चालणार नाही असे वक्तव्य करीत असतानाच ही जागा शिवसेनेला गेल्यास व सेनेतून आपणास उमेदवारी दिल्यास आपण निवडणूक लढवाल का, या प्रश्नावर त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठरवलं तर नक्की लढेन असं भ्रमित करणारं वक्तव्य केलं. तर राष्ट्रवादीतून बाळासाहेब होनमोरे, शिवसेनेतून सिद्धार्थ जाधव, तानाजी सातपुते यांनी आपण निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केलं आहे. सातपुतेंनी प्रचाराला गाड्याही रवाना केल्या आहेत. मात्र सिद्धार्थ जाधव यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडण्याची शक्यता आहे. लोकसभेला विशाल पाटील यांच्याविषयी सहानुभूतीची असणारी लाट हाच पॅटर्न विधानसभेत दिसण्याचीही काही अंशी चिन्हे आहेत. तिन्ही वेळेस सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात असलेल्या बाळासाहेब होनमोरे यांच्या बाबतीत वातावरण यंदा निर्माण झालेलं आहे. होनमोरे यांनी लोकसभेला झालेल्या काही गोष्टी राष्ट्रवादीने दुर्लक्षित केल्या तरी राष्ट्रवादी जिवंत ठेवण्याचे व साहेबांचा आदेश अंतिम मानून कार्य करण्याचे प्रामाणिक कार्य होनमोरे करत आले आहेत. यंदा साजेसे वातावरण त्यांच्याविषयी निर्माण झालं आहे. यात भरीस भर म्हणजे काँग्रेसच्या ग्रामीण भागामध्ये झालेल्या काही बैठकांमधूनही बाळासाहेब होनमोरे यांना काँग्रेसमधून उमेदवारी देऊया असा काँग्रेस प्रेमींचाही सूर उमटला होता. एवढी सगळी जमेची बाजू असताना पुन्हा एक राजू आवळेंच्या रूपाने नवका चेहरा आणून खाडेंना साथ देण्याचा घाट काही नेत्यांनी घातला आहे. मतदार तर दूरची गोष्ट, पण मतदारसंघातील पत्रकारांचीही ओळख नसलेला उमेदवार एक लाखाचे मताधिक्य घेऊ शकतो असा फुगा काहींनी मतदारसंघात सोडला आहे. तर सिद्धार्थ जाधव हे लोकसभा चंद्रहार पाटील यांच्या प्रचार यंत्रणेच्या काही आधीपासून सेनेत सक्रिय आहेत. शिवसेनेतून उमेदवारीमध्ये सर्वात आघाडीवर त्यांचेही नाव आहे. याआधी त्यांनी काँग्रेसमधून विधानसभा लढवली आहे. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एक संघपणे निर्णय घेऊन प्रचार यंत्रणा राबवली तरच सिद्धार्थ जाधव यांना याचा फायदा होणार आहे. यानंतर मूळचे राष्ट्रवादीचे पण लोकसभेपासून विशाल पाटील यांच्या प्रचार यंत्रणेत सक्रिय असलेले विज्ञान माने यांच्या राजकीय भूमिकेचा अंदाज सध्या क्षणी येणं कठीण होऊन बसलं आहे. मूळचे राष्ट्रवादीचे मात्र सध्या विशाल पाटील यांच्यासोबत असले तरीही त्यांनी पक्षाकडे अधिकृत उमेदवारीची मागणी केली नाही. सध्या नुकत्याच झालेल्या एका माध्यमांशी संवाद साधताना काँग्रेसने उमेदवारी द्यावी अन्यथा लिफाफा हातात घेऊन क्रांती घडेल असं वक्तव्य केल्याने ते विशाल पाटील यांच्या मार्गदर्शनाने अपक्ष तर लढणार नाहीत ना असा संशय येऊ लागला आहे. मुळातच आधीच काँग्रेसने हक्काने मिरज विधानसभा मागावी अशी राजकीय स्थिती व मतांची गणित सद्यस्थितीत तरी दिसून येत नाहीत.
लोकसभेला मतदारसंघातून चांगले मताधिक्य मिळाले असले तरीही विशाल पाटील मात्र अद्याप या भागांमध्ये सक्रिय दिसून आले नाहीत. विशाल पाटील यांच्या सोबतच काँग्रेसचे कोणतेच पदाधिकारी मिरज विधानसभेच्या अनुषंगाने या भागामध्ये संपर्क संवाद दिसून आला नसल्याने व विशाल पाटील यांची भूमिका संयमी असल्याने विधानसभेची स्क्रिप्ट आधीच तर लिहून ठेवली नाही ना, अशी शंका आता येऊ लागली आहे. आधी सुरेशभाऊ खाडे यांचे सर्वच नेत्यांसोबत सलोख्याचे संबंध आहेत. हक्काने महाविकास आघाडीने उमेदवार दिला असला तरीही केवळ भाजपच्या उमेदवाराचा पराभव या धोरणानेच ही निवडणूक लढवली जाणार आहे. सुरेशभाऊ खाडे यांच्या दिलदार स्वभावामुळे इतर विरोधी पक्षातील नेत्यांचीही कोणासोबत वैरत्व नसल्याने त्यांना पराभूत करण्यासाठी ताकद लावणे महाविकास आघाडीस आव्हान झाले आहे. मिरज विधानसभेला एका इच्छुक उमेदवाराने सध्या सर्वच नेत्यांना कोड्यात टाकलं आहे. या उमेदवारावर संभाव्य विधानसभेचे गणित ठरणार असून मुळात हा संभाव्य उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात तोडीस तोड लढत देऊ शकतो व चांगला संपर्क, आर्थिक गणिते व राजकीय चालींनी परिपूर्ण असा उमेदवार तयारीला लागलेला असून सध्या याच उमेदवाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून विधानसभेचा निशाणा साधण्याचा प्रयत्न होण्याची शंका निर्माण झाली आहे. अद्याप बरीच विधानसभेची गणिते गुलदस्त्यात असून निवडणुका पुढे गेल्या असल्या तरीही भाजप व अन्य इच्छुक उमेदवारांकडून दहीहंडीच्या थरावर थर लागत आहेत.